हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे दादर वेस्टला hari om साडीमध्ये. खूप सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत. आपण आता एक एक बघणार आहे. लग्न सराईचे दिवस आहे, तुम्हाला लग्नासाठी देणे घेण्यासाठी पाहिजे असेल, नवरीसाठी पाहिजे असतील तर बघा तुम्हाला आज खूप सुंदर सुंदर साड्या दाखवणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर पत्ता तर आपण स्क्रीनवर देणार आहे. तर चला आपण बघूया आणि व्यवस्थित पत्ता जाणून घेऊया. तर आधी पत्ता सांगून द्या.
आमचं दुकान दादर वेस्टला आहे, hari om साडी. दादर वेस्टला आलं ना 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे hari om साडी. आज आम्ही तुम्हाला लग्नाचे जे विसावा हॉटेलपासून 10वं दुकान, विसावा हॉटेलच्या बाजूलाच दुकान आहे.
आणि विसावा हॉटेल. ओके ओके, तर स्टार्टिंग कशी आहे?
आमच्याकडं स्टार्टिंग आहे 500 पासून येणार,
तर किती हजारापर्यंत भेटेल?
500 पासून 20,000 पर्यंत आमच्याकडे साड्या येणार.
ओके, म्हणजे तुम्हाला जेवढी पाहिजे भेटेल.
जे पण लग्नाची खरेदी तुम्हाला पाहिजे तर सर्व व्हरायटी भेटेल आमच्याकडे.
ओके, तर स्टार्टिंग,
आणि तेच तुम्हाला लग्नाची खरेदी असेल 5 साड्याच्या वरती ते 15 ते 20% तुम्हाला डिस्काउंट भेटणार
अरे वा, म्हणजे जास्त घेतलं तर डिस्काउंट आहे.
5 साड्याच्या वरती घेतलं तर.
ओके, 5 साड्या घेतल्या तर डिस्काउंट.
आता बघा तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवतो.
चालेल. सुरुवात दाखवा कशी आहे, किती रुपयापासून आहे साडी?
हे बघा, हे कांजीवरम आहे, हे 675 आहे. हे बघा त्याच्यामध्ये पेस्टल डार्क सर्व कलेक्शन आहे. कलर रेंज बघा किती छान आहे.
वाव,
हे बघा, हे कांजीवरम मध्ये आहे ना, हे कलर रेंज बघा, सर्व डार्क आहे, पेस्टल आहे, सर्व कलर रेंज आहे.
बघा हे लाईट आहे स्टार्टिंगला आणि हे डार्क. तुम्हाला बघा यातले आवडत असतील नक्की स्क्रीनशॉट काढत राहा.
जे पण आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट काढा. हे बघा, हे कांजीवरम मध्ये येणार. ते कांजीवरम येतं ना 7-8 हजार, सेम तसेच कांजीवरम मध्ये येणार.
हे कॉपरमध्ये आहे का वरती?
सोबर बुट्टी येणार, डिझाईन असे वेगवेगळे येणार. हे बघा कांजीवरम मध्ये, हा कॉपर मध्ये येणार.
ओके, पण याच्यावर कॉपर आहे का हे?
हे बघा, हे कांजीवरममध्ये आहे ना, त्याच्यामध्ये पण कलर रेंज खूप सारे आहेत.
शक्यतो लाईट कलर आहे.
आणि तुम्ही दुकानमध्ये आला तर ह्याच्यापेक्षा खूप अजून व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला.
ओके, आपण सॅम्पल काढलेले आहेत काही कलरचे.
हा, हे फक्त मी तुम्हाला सॅम्पल दाखवतोय, ह्याच्यामध्ये अजून खूप व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला दुकानमध्ये आल्यावर. बघा, हे पण आहे सॉफ्ट सिल्क आहे ना कांजीवरममध्ये, हे पण बघा छान आहे.
ओके, आपण आधीचे जे पाहिले ते डार्क कलर मध्ये पाहिले.
हो बघा, हे बघा,
वाव, खूपच मस्त आहे. एकाहून एक कलर आहे बघा. डार्क मध्ये ज्यांची आवड आहे तर त्यासाठी तुम्हाला एक डार्क कलर मस्त आहे. तुम्हाला एक असं हातात दाखवते बघा, असं दिसेल. अशामध्ये राहील कॉन्ट्रास्ट साडी आहे बघा, पूर्ण मध्ये असा कलर राहील.
तर तुम्ही वेगवेगळे व्हरायटी 500, 600, 700 खूप सारी व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला दुकानमध्ये आल्यावर. हे बघा कलर रेंज, हे कांजीवरम मध्ये, हे ब्रॉकेट कांजीवरम, ह्याच्यामध्ये पण पेस्टल, लाईट, डार्क सर्व कलर्स आहे ना.
ओके,
हे बघा,
हे कशा रेंज मध्ये?
हे 650ला आहे. 5 साड्याच्या वरती घेतलं ना 650ला येणार आहे. हा बरोबर. आता हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार. कोणाला लग्नामध्ये सोबर पाहिजे, सोबर टेस्ट असेल कोणाची तर हे बघा सोबर टेस्ट एकदम सॉफ्ट येणार आणि छोटी बुट्टी येणार आणि रिच येणार.
ओके, आणि देण्या घेण्याला पण छान आहेत, मस्त
हे पॅटर्न बघा, कपडा बघा किती सॉफ्ट येणार
आणि लाईट वेट आहे, वेट एकदम हलके फुलके सर,
आणि याचे कलर रेंज पण बघा किती छान आहे.
मस्त
सोबर कलर रेंज येणार याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आहे, डार्क आहे, कॉन्ट्रास्ट आहे, लाईट आहे. हे बघा,
सुंदर शेडिंग आहे बघा साडीची. ज्यांना लाईट पाहिजे असेल लाईट मध्ये पण भेटेल.
कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट भेटेल, सेल्फ पाहिजे सेल्फ भेटेल याच्यामध्ये.
यातली एक आपण ओपन करून बघूया कोणता कलर बघता बघा, मस्त वाटते साडी, नक्की आवडेल.
हा ओपन करून बघा ना.
आता लग्नामध्ये कसं आपल्याला हेवी साड्या जर आवडत नसतील तर सुंदर असं आपण एक हातावरती
सोबर पाहिजे असेल तर सोबर रेंज आहे. हे बघा, एकदम सोबर येणार आणि लाईट वेट साडी येणार, वजन काही नाही येणार साडीला.
बघा, एकदम लाईट वेट. ज्या साड्या आवडतील त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा, भरपूर मस्त कलर आहे. आता ही कशामध्ये?
हे बघा, ही मुनिया पैठणी ब्लाऊज भरलेला आहे. हे बघा, ह्याचे कलर रेंज बघा, मुनिया पैठणी आता खूप चाललेले आहे.
वाव, पदरवरती का डिझाईन मुनिया पैठणीची?
हा, पदर ब्लाऊज दोन्ही भरलेले ना. तुम्हाला दाखवतो खोलून, एक साडी खोलून तुम्ही कलर बघा पहिले, मी तुम्हाला कलर खोलून दाखवतो एक साडी.
एक साडी आपण बघू, कारण पैठणी सगळे कलर आहे बघा, असे असे कलर लवकर भेटत नाही बघा, मस्त कलर आहे.
हे बघा, सोबर कलर रेंज आहे ना. हे बघा, एवढे कलर्स येणार याच्यामध्ये मुनिया पैठणी.
वाव,
आता बघा हा कलर मी तुम्हाला खोलून दाखवतो.
स्पेशल लग्नाच्यासाठी, साखरपुड्यासाठी किंवा इतर प्रोग्राम असतात बघा लेडीजचे, हिरवा कलर पाहिजे असेल तर ह्या पैठणीमध्ये भेटेल.
हे बघा मुनिया पैठणी, हे बघा ऑल ओव्हर बुट्टी राहणार साडी.
मी तुम्हाला असं हातावर पण दाखव. अशी साडी, पैठणी साडी भेटल्यावरती आपण बघणार नाही असं होणारच नाही.
आणि ह्याचा ब्लाऊज पण असा मोराचा आहे ना.
ओके, असं दाखव.
हे बघा असा पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे.
पूर्ण मस्तपैकी चमकणार आणि खूप लाईट वेट साडी बघा अशी दिसेल. मुनिया पैठणी. हा,
हा मुनिया पैठणी. आता बघा ही एक आहे प्रीमियम क्वालिटी येणार. ही बघा पूर्ण अशी ऑल ओव्हर जालमध्ये येणार, मल्टी कलर मध्ये डिझाईन्स येणार.
ओके, जाल डिझाईन मध्ये.
हा सॉफ्ट सिल्क येणार आणि ह्याच्यामध्ये कलर बघा. आणि ही फक्त 1595 ला आहे.
ओके,
हे बघा
ही जी मधली डिझाईन ही जाल डिझाईन ना.
अहो पूर्ण जाल मीना मीना येणार, पूर्ण मल्टी कलर मध्ये येणार.
ओके, मीनाकारी डिझाईन.
आणि तेच हा
तर यात पण बघा तुम्हाला येलो पण भेटतोय, जर येलो पाहिजे असेल.
सर्व कलर रेंज आहे याच्यामध्ये. हे बघा आता ही एक आहे pastel colour Paithani, Muniya Paithani pastel colour मध्ये. आता बघा हे हा चंदेरी सिल्क मध्ये येणार ही.
अच्छा, जे पण आहे. वाव, काय डिझाईन आहे मस्त.
हे बघा याचा पदर बघा, चंदेरी सिल्क पैठणी ऑल ओव्हर बुट्टी राहणार साडी.
आपण भरपूर
आणि याच्यामध्ये सर्व colour pastel range colour range येणार. कुणाला पेस्टल लागतात, सोबर कलर पाहिजे असेल तर याच्यामध्ये सोबर कलर्स येणार. आता बघा याचा पदर बिदर बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी राहणार.
बघा बघा किती मस्त आहे. मध्ये पूर्ण असं बुट्टी कलर मध्ये बुट्टी ते पण, आणि पदर पूर्ण मस्त भरलेला कलरफुल भेटणार hari om साडीमध्ये. त्यातले कलर
हा ह्याच्यामध्ये कलर भेटणार सर्वांमध्ये. आता ही बघा गडवाल सिल्क मध्ये ना, हे पण बघा ह्याचे कलर रेंज, ह्याच्यामध्ये पण कलर्स आहे ना.
ओके, कॉन्ट्रास्ट एकदम मस्त कलर आहे,
कॉन्ट्रास्ट बघा छान आहे याचा.
सुंदर कलर बघा. हळदीसाठी पण हा एक आहे ऑप्शन. तुम्हाला हळदीसाठी स्पेशल मस्त मस्त कलर भेटतायत प्रत्येक पॅटर्न मध्ये. तर हा एक बघा तुम्हाला भेटेल, थोडा डार्क आहे पण मस्त आहे.
आता ही बघा ही महाराणी पैठणी आहे. त्याच्यामध्ये कोणाला नवीन काही डिझाईन पाहिजे असेल तर हे बघा हे नवीन डिझाईन आहे महाराणी पैठणी, पूर्ण मीना पल्लू आहे ना साडीला.
अच्छा,
हे बघा याचा पदर बघा, पूर्ण असा मोराचा पल्लू आहे ना, मीना पल्लू.
ओके.
या असे महाराणी पैठणी.
आणि कोणती पैठणी आपण बोलले? महाराणी पैठणी.
बघा ह्याच्या ऑल ओव्हर बुट्टे येणार साडीला, वेगळे काही बुट्टे पाहिजे वेगळी बुट्टी येणार. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलेक्शन आहे पैठणीमध्ये, 2 2.5 3 4 5 ते 15-20 हजार पर्यंत तुम्हाला प्युअर सिल्क पण पैठणी भेटणार, ते पण तुम्हाला दाखवतो.
बुट्ट्यांची डिझाईन अलग, जशा रेंज मध्ये पाहिजे असेल. ही किती रेंज पर्यंत आहे?
ही 5995, तेच तुम्ही 5-6 साड्या पूर्ण येणार.
ओके, म्हणजे कमीची पण भेटेल रेंज आणि जास्तची पण भेटेल. पैठणीमध्ये भरपूर प्रकार आहे.
हे बघा ह्याच्यामध्येच वेगळे डिझाईन्स येणार. हे बघा पूर्ण अशी मोराची डिझाईन येणार पैठणीमध्ये, ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला.
वाव, किती मस्त कलर याच्यावरती. हा कलर पण मस्त दिसतोय, कॉन्ट्रास्ट कलर.
आता बघा ही 4295 असे वेगवेगळे रेंज येणार याच्यामध्ये.
ओके,
ही कलांजली पैठणी.
आपण हे सगळ्यांचे एक एक सॅम्पल डिझाईन बघतोय.
हो, हे तुम्ही दुकानमध्ये आला तर खूप सारी व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला.
कलर तर भरपूर भेटतील.
हे बघा, ही कलांजली पैठणी आहे, ऑल ओव्हर बुट्टी, मीना पल्लू येणार, कलांजली पैठणी.
वाव, ही सेल्फमध्ये.
ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स भेटतील तुम्हाला. हा, सेल्फमध्ये कलांजली पैठणी.
आपण आधी कॉन्ट्रास्टचे पण साड्या पाहिल्या आहे, आता ही सेल्फमध्ये.
आता बघा कलांजलीमध्ये हा कलर खूप लोकांना पाहिजे हवा असतो.
हो, वर्कचाही आवडतो आणि काटापदराचाही आवडतो.
हा बघा कलर, हा बघा जांभळा कलर, कलांजली पैठणी, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
पण ही कशामध्ये येते? अच्छा, बघा पदरवरती साडी असते. दरवेळेला आपण साड्या ज्या बघतो लेडीजला पदर महत्वाचा असतो आणि काठ महत्वाचे असतं. पदरवरतीच साडी. ही नक्की टेम्पल डिझाईन वाटते,
हो, ही गडवाल सिल्क बघा, आता हे नवीन आले गडवाल सिल्कमध्ये, सोबर आणि रिच आहे गडवाल सिल्क. हे बघा, अशी आहे ना पूर्ण साडी.
मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये येईल आणि मध्ये प्लेन.
हा
ही सुद्धा तुम्हाला हळदीसाठी करता येईल. बघा अलग अलग पॅटर्नच्या आहे येलो मध्ये आणि यात थोडे चेक्स आहेत, लाइनिंग.
हे बघा, याच्यामध्ये ही पण गडवाल सिल्क आहे ना, हे चेक्स मध्ये आहे ना, वेगळे नवीन सोबर डिझाईन पाहिजे असेल तर हे बघा ब्लॅक आहे.
ओके, ब्लॅक काट आहे का डार्क ब्ल्यू आहे? ब्लॅक. बघा ब्लॅक पण भेटली तुम्हाला, छान मस्त.
हे बघा,
मध्ये चेक्स आहेत,
हे पण बघा कांजीवरम मध्ये आहे. कांजीवरम मध्ये बघा असे खूप वेगवेगळे व्हरायटी आहे ना, कांजीवरम मध्ये पण खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला. हे बघा, हे पण कांजीवरम मध्ये वेगवेगळे डिझाईन्स येणार तुम्हाला कांजीवरम.
डिझाईन मस्त आहे, अलग अलग डिझाईन आहे सगळ्यांची.
दुकानमध्ये आला तर याच्यामध्ये कलर्स पण भेटणार तुम्हाला सर्वांमध्ये. हे बघा, हे टिश्यू कांजीवरम आहे, ही बुट्टीवाले कांजीवरम, असे वेगवेगळे येणार कांजीवरम मध्ये.
हा, म्हणजे ज्यांना यातले कलर पाहिजे असतील, ही एकदम लाईट कलर मध्ये.
हा, आता बघा लग्नामध्ये नवरीच्या आई, नवरीची कोण नातेवाईक असेल त्यांच्यासाठी पण लागते हेवीमध्ये काय वर्कमध्ये पाहिजे असेल साडी तर हे बघा, ही बघा हेवीमध्ये, हे सिल्कमध्ये, कतान सिल्कमध्ये ऑल ओव्हर बुट्टी राहणार साडीला, असा पदर पूर्ण असा भरलेला आहे.
ही कशामध्ये येते? अच्छा, आणि पदर असा भरलेला असं. अच्छा,
आणि तेच कोणाला सॉफ्ट मध्ये पाहिजे असेल कतानमध्ये, सॉफ्ट मशरू सिल्क बोलतात त्याला.
ओके, वाव, मस्त आहे.
हे बघा सॉफ्ट सिल्क एकदम.
कॉपरचं वर्क आहे, जरी वर्क,
हे बघा,
मस्त. लाईट कलर मध्ये खूप मस्त आहे, एकदम लाईट पण नाही आणि डार्क पण नाही,
याच्यामध्ये खूप सारे तुम्हाला दुकानमध्ये व्हिजिट करणार खूप सारे व्हरायटी भेटेल. तेच तुम्ही लग्नाची खरेदी 5 साड्याच्या वर ते 15 ते 20% लेस भेटणार याच्यामध्ये.
म्हणून 5 साड्या नक्की घ्या. <laughs>
हे बघा, आता इंडो वेस्टर्न पाहिजे कुणाला, इंडो वेस्टर्न मध्ये पाहिजे असेल तर हे बघा इंडो वेस्टर्न, कारण फॅन्सी पण पाहिजे आणि हे पण पाहिजे.
आणि थोडं वर्क आहे स्टोन.
तर हे बघा ही इंडो वेस्टर्न मध्ये साडी येते. हे बघा असे काठपदर पण आणि इंडो वेस्टर्न पण दोन्ही पण साडी चालू शकते.
हो, आणि लाईट कलर कॉन्ट्रास्ट मध्ये.
हे बघा ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत. हे बघा हे वेगळे वेगळे, हे बघा ही एक डिझाईन आहे.
हे पॅटर्न वेगळं वाटतंय थोडं.
हा ही डिझाईन वेगळे वेगळे आहे. दुकानमध्ये आले तर खूप सारे डिझाईन्स भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
बघा ही डिझाईन तुम्ही पाहिली नसेल अजून.
हे बघा
मुनिया बॉर्डर आहे,
ही मुनिया पैठणी, ही पण इंडो वेस्टर्न मध्ये येते.
म्हणजे जी आपण कडक काटापदराची जी बघतो ती वेगळी पैठणी आणि ही फॅन्सी मध्ये.
फॅन्सी मध्ये पाहिजे असेल तर हे बघा, हे बघा हा
वाव, काय सुंदर मोर आहे. आपण समोरून बघू.
त्याचा पदर बिदर बघा किती छान आहे.
बघा किती मस्त दिसते, मस्त मोर, कलरफुल मोर, मल्टी कलर मध्ये. याची रेंज कशी?
ही 5995. आता ही बघा
ही थोडी मस्त डायमंड आहे ना हे?
सिंपल सोबर, हा पेस्टल कलर मध्ये सोरोस्की डायमंड येणार आहे पूर्ण ऑल ओव्हर साडीला.
हे डायमंड मध्ये. ओके, मध्ये काही नाहीये, फक्त पदर आणि काटाला.
हा
बघा किती सुंदर काट दिसतंय. तुम्ही रात्रीच्या फंक्शनला घालू शकतात, पार्टीला घालू शकतात. जास्त हेवी पण नाहीये, मस्त. बघा
हे बघा इंडो वेस्टर्न मध्ये ही पण साडी पूर्ण अशी भरलेली येणार. हे बघा असा याचा पदर मीना पल्लू येणार, पूर्ण मीना बॉर्डर येणार, पूर्ण ऑल ओव्हर येणार साडीला, अशी गोल्डन मध्ये येणार, जरी पूर्ण ऑल ओव्हर राहणार.
गोल्डन
हे सर्व तुम्हाला साड्या आहेत ना 4995 पासून ते 6-7 हजार पर्यंत येणार.
वर्क नुसार.
आता बघा हे पश्मिना सिल्क बोलतात त्याला.
ओके,
पश्मिनामध्ये पण हे बघा पूर्ण अशी येणार, पूर्ण मीनामध्ये ना पश्मिना सिल्क.
ही डिझाईनलाच आहे ना पश्मिनाची डिझाईन.
हा पश्मिना, हा पश्मिना सिल्क येणार आहे.
वा,
आता ही ब्रॉकेट पैठणी, हे बघा ब्रॉकेट पैठणीमध्ये पेस्टल कलर रेंज आलेले आहे. हे बघा याचा पदर पण बघा छान आहे.
थोडं वेल टाईप डिझाईन आणि मस्त हरणांचे चित्र मस्त.
हा हे मशरू सिल्कमध्ये नवीन डिझाईन आलेले आहे.
कोणती सिल्क?
मशरू सिल्क एकदम सॉफ्ट येणार आहे सिल्क.
ओके,
हे बघा,
एक प्रकारे थोडं शालू टाईपच ना.
हा शालू टाईप मशरू सिल्क वेगळं असतं. हे बघा हँडवर्कचा ब्लाऊज, त्याच्यामध्ये पण खूप सारे व्हरायटी येणार तुम्हाला हँडवर्कचा ब्लाऊजमध्ये. ही कलांजली हँडवर्कचा ब्लाऊज येणार, कलांजली पैठणी.
वाव, हे मस्त गोल्डन
कोणाला लग्नामध्ये गोल्डन कलरची साडी पाहिजे असेल ते पण आहे. लग्न शालूच्या ऐवजी जर लग्नामध्ये गोल्डनमध्ये साडी पाहिजे असेल तर हे बघा छान आहे, कांजीवरममध्ये येणार.
बघा, बाहेर वर्क शिवण्याची गरज नाही, सुंदर वर्क,
हँडवर्कचा ब्लाऊज येणार, पूर्ण हेवी ब्लाऊज येणार भरलेला आहे. हे बघा ब्लाऊज वर्क बघा किती छान आहे.
मस्त शिवल्यावरती छान दिसेल एकदम.
असा ब्लाऊज वर्क करायला गेला 3-4 हजार रुपये खर्च येतो.
हो, वर्कच खूप सुंदर आहे.
हे बघा ह्याला पण येणार ब्लाऊज वर्क हँडवर्कचा.
त्याच्यापेक्षा काटच खूप सुंदर आहे या साडीचे. बघा, अशी साडी नसेल पाहिली तुम्ही, मस्त साडी.
हे बघा आता मी तुम्हाला शालूमध्ये दाखवतो.
कशात, बनारसीमध्ये?
शालूमध्ये पण आमच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे ना. हा बनारसी, बनारसी कतान. हे बघा ह्याच्यामध्ये आमच्याकडे 3000 पासून ते तुम्ही घ्याल तसं 15-20 हजार पर्यंत येणार आहे व्हरायटी.
ओके, म्हणजे जसं ज्यांचं बजेट असेल इथं आल्यावरती भेटते.
शालूमध्ये पण खूप सारे व्हरायटी आहे. तुम्ही दुकानमध्ये आला तर खूप सारे भेटणार शालूमध्ये. आता पेस्टल कलरमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर हे पण बघा पेस्टल कलरमध्ये शालू
छान मल्टी कलर मध्ये डिझाईन मध्ये वर्क आहे.
पूर्ण असा भरलेला शालू आहे ना. आता हेवीमध्ये पाहिजे असेल हँडवर्कमध्ये तर हेवीमध्ये पण बघा हा शालू आहे.
हा, ज्यांना स्टोन वर्क नाही पाहिजे असेल तर आपण आधीची पाहिली,
स्टोन वर्क हेवी पाहिजे असेल ते पण खूप सारी व्हरायटी भेटणार तुम्हाला.
आणि ज्यांना असं पाहिजे असेल थोडं वर्क केलेलं छान शायनिंग मस्त दिसेल.
कतानमध्ये ना पूर्ण ऑल ओव्हर भरलेले साड्या. आता हे बघा प्युअर सिल्कमध्ये ना, हे कांजीवरम प्युअर सिल्क ब्रॉकेटमध्ये आहे.
ओके,
हे टिश्यू प्युअर सिल्क कांजीवरम लग्नासाठी पाहिजे असेल, नवरी बिवरी आता खूप सारे वापरतात प्युअर सिल्क Tissue silk.
हा, नातेवाईक असतात.
हे बघा सॉफ्ट सिल्क प्युअर सिल्कच आहे हे कांजीवरम. प्युअरमध्ये पण आमच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे ना. प्युअरमध्ये तुम्हाला 10,000 पासून ते 20-25 हजार पर्यंत खूप सारे येणार. हे बघा गडवाल सिल्क.
ओके,
आता बघा हे कॉन्ट्रास्ट बघा नवीन आहे प्युअर सिल्कमध्ये.
अच्छा, लाईट कलरचा आहे, म्हणजे दरवेळेला आपला कार्ड जो असतो तो डार्क असतो, तर आता इथं कॉम्बिनेशन लाईट आहे.
हां कॉम्बिनेशन बघायचं, हे सगळ्यात नवीन कॉम्बिनेशन आहे प्युअर सिल्कमध्ये.
तर बघा इथं लाईट आणि आतमध्ये मस्त डार्क साडी.
प्युअर सिल्कमध्ये पण खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला आमच्याकडे. आता ही प्युअर सिल्क पैठणी,
ओके, वाव, मस्त पदर आहे.
हे प्युअर सिल्क महाराणी पैठणी ऑल ओव्हर बुट्टी राहणार साडी प्युअर सिल्क.
बघा, प्रत्येक वेळेला शॉपमध्ये आल्यावरती सांगता येत नाही की ही साडी द्या ती साडी द्या. आपण इतक्या साड्या पाहिलेल्या आहेत, त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा. बघा, ही पण सुंदर साडी आहे, आवडल्यास नक्की स्क्रीनशॉट घ्या.
हे प्युअर सिल्क हे सगळं तुम्हाला 10,000 पासून पुढे येणार.
ओके, ह्या ज्या आता बघतोय त्या
हां 10, 12, 15,000, 20,000. आता ही कलांजली पैठणी प्युअर सिल्क, ही पण बघा छान आहे.
मस्त, थोडासा लाईट कलर.
आता हे बघा, आम्ही फॅन्सी पण आमच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. हे प्लेन बॉर्डर आहे ना फॅन्सीमध्ये, लाईट वेट सोबर फॅन्सी आहे.
कशामध्ये येते?
त्याला पूर्ण असे सोरस्की डायमंड येणार पूर्ण साडीला.
ओके, नाही साडी कशामध्ये येते ही?
फॅन्सी हां, हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार.
फक्त नाही, कापड कापड सॉफ्ट सिल्क
हां, साटिन सिल्क, सॉफ्ट सिल्क. आता हे बघा, इम्पोर्टेड सिल्क आहे.
आणि
कपडा बघा एकदम सॉफ्ट आणि सिम्पल सोबर प्लेन बॉर्डर. कोणाला हेवीमध्ये नको असं plain border light weight येणार.
light weight sari. साडी पण लाईट एकदम, वजनच नाही.
हां, लाईट वेट येणार. हां, हे बघा, ही नेटमध्ये पण येणार. नेटमध्ये पण खूप सारे डिझाईन्स येणार.
कटवर्क बॉर्डर थोडी.
हां, कटवर्क. हे सर्व 1500 पासून पुढे येणार फॅन्सीमध्ये सर्व व्हरायटी.
अच्छा अच्छा, म्हणजे आता आपण बघतोय फॅन्सी साड्या ज्या पार्टीसाठी किंवा नवरीसाठी किंवा इतर फंक्शनसाठी तुम्ही वापरू शकतात.
हे बघा,
मस्त साड्या.
आता हे बघा, फॅन्सीमध्ये हे म्हणजे पेस्ट म्हणजे शेडेडमध्ये ना.
शेडेड साडी, शेडेड साडी
हे बघा, फॅन्सी शेडेड
म्हणजे मध्ये वेगळी आणि काठाला वेगळी.
फॅन्सीमध्ये पण खूप सारी व्हरायटी भेटेल. तुम्ही दुकानमध्ये व्हिजिट केले ना, खूप सारे फॅन्सीमध्ये व्हरायटी. हे हँडवर्कमध्ये फॅन्सी आहे,
वाव, खूपच मस्त आहे. ही साडीचं नाव?
पूर्ण हँडवर्क येणार. Fancy soft silk, imported silk आहे हे सर्व.
ओके.
हे बघा, ही पण आहे एकदम लाईट वेट साडी. कोणाला लाईट वेट पाहिजे असेल
आणि त्यातल्या त्यात बघा याच्यावर पॅरेटची डिझाईन आहे, कधी पाहिली नसेल बघा, मस्त.
हे बघा, हे पण आहे. खूप साऱ्या दुकानात आला ना तुम्ही तर खूप सारे व्हरायटी भेटेल.
सगळ्यांचं वर्क अलग आहे, साडीचं नाव अलग आहे. ही साडी एक अशी ओपन करून दाखवू थोडी.
आता ही बघा, ही लग्नासाठी जर पाहिजे असेल नवरीसाठी तर हे बघा, ही पण हेवीमध्ये पण खूप सारी व्हरायटी भेटेल.
ही नवरीसाठी बघा. अशी साडी बघा, तुम्हाला असे छान काठ येतील.
हे बघा,
वाव,
पूर्ण हेवी साडी आहे ना.
ज्यांना अशी पाहिजे असेल लग्नासाठी अशी घ्या, काटापदराची पाहिजे असेल किंवा बनारसी पाहिजे असेल, आपल्याकडे भरपूर ऑप्शन असतात. तर बघा ही साडी अशी वर्कमध्ये भेटेल स्पेशल नवरीसाठी.
हे बघा, हे हँडवर्कमध्ये आहे ना, प्युअर हँडवर्क आहे नेटमध्ये हेवी साडी. कोणाला
ओके, हे सगळं हँडवर्क केलेलं आहे.
डिझायनरमध्ये नवरीसाठी पाहिजे असेल ह्याच्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे.
रिसेप्शनसाठी तर मस्त आहे.
रिसेप्शनसाठी खूप छान आहे बघा, पूर्ण हँडवर्क आहे. हे बघा, जवळून दाखवा.
हे बघा, हे असं दिसेल ट्रान्सपरंट असल्यामुळे, नंतर याखाली सगळं मॅचिंग घातल्यावर छान दिसेल. वरच्या साईडला थोडं प्लेन, खाली पूर्ण वर्क आणि ब्लाऊजला पण छान <coughs> वर्क आहे, हेवी वर्क आहे बघा.
ब्लाऊज पण वर्क येणार असं हेवी वर्क मध्ये येणार. आहेत ना.
स्टार्ट करा परत.
जे आता मी तुम्हाला नऊवारी दाखवत आहे. बघा, नऊवारी ही कलांजलीमध्ये सिल्कमध्ये नऊवारी येणार.
ओके, फक्त नऊवारी आहे का 10 वारे 12 वारे?
नऊवारी 10 वारी येणार. हे सर्व 10 वारी येणार. 10 वारी शिवण्यासाठी नवरीसाठी लागतात.
10 वार मध्ये.
हे बघा, हे नवरीसाठी नऊवारी.
ओके, आता हे बघा नवरीसाठी हा कलर
आता बघा, हे कॉम्बिनेशन नवीन आहे.
मस्त, वांगी कलर.
आता बघा, हे सहावारीमध्ये पैठणी बघा ना, तशी सेम नऊवारीमध्ये पण आहे.
ओके,
नऊवारीमध्ये पण तुम्हाला 1000 पासून 10 वारी खूप सारी व्हरायटी भेटेल सिल्कमध्ये.
हे बघा, ही पैठणी आहे.
कलर बघा मस्त आहे एकदम.
कलर कॉम्बिनेशन खूप भेटेल आहे.
जसे तुम्ही 6 वार बघताय तसं तुम्हाला हे 9 वार 10 वार नऊवारीचे जे कलर आहेत,
आता ही कलांजली पैठणी, ही पण बघा किती छान आहे.
आपण जी 6 वार मध्ये पण सेम अशीच पाहिली.
हे बघा,
मस्त. एका घरात जर नऊवारीवाली असेल, 6 वारी असेल तर अशा साड्या तुम्ही मॅच घेऊ शकता
आता कोणाला मुनिया पैठणी पाहिजे असेल नऊवारमध्ये, ती पण नऊवारीमध्ये पण आहे ना मुनिया पैठणी.
नऊवारीमध्ये.
हे बघा,
ओके, कलरच मस्त आहे. हा कलर सगळ्यांना आवडेल असं.
सर्वांमध्ये कलर भेटणार, पॅटर्न भेटणार. दुकानमध्ये आला, दुकानमध्ये व्हिजिट केलं खूप सारी व्हरायटी भेटणार तुम्हाला बघायला. आता हे बघा, हे कतान सिल्क नऊवारीमध्ये पूर्ण कतान सिल्क पूर्ण आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
ओके, थोडी बनारसी टाईप.
बनारसी वेगळं येते, कतान सिल्क आहे.
हे कथान सिल्क मध्ये
हा, आता हे कतान सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट पाहिजे नवरीसाठी, येलो कलरची पाहिजे असेल त्याच्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी भेटणार,
सगळ्या पॅटर्न मध्ये आपल्याला नऊवार साडी शिवण्यासाठी भेटेल.
सर्वांमध्ये भेटणार. हे प्युअर सिल्क नऊवार, हे बघा प्युअर सिल्क नऊवारमध्ये येणार.
ज्यांना जास्त वर्क नाही पाहिजे, एकदम सिम्पल.
आता बघा, हे हेवी वर्कचा ब्लाऊज वर्क पाहिजे असेल नऊवारीमध्ये ते पण व्हरायटी भेटेल तुम्हाला.
जसं आपण 6 वारच्या साड्यांमध्ये बघा असे वर्कचे ब्लाऊज पाहिले तर यात पण भेटेल.
ह्याच्यामध्ये पण नऊवारीमध्ये पण आहे ना. हे बघा, पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज येणार,
मस्त, म्हणजे आजींना पण भेटेल.
दोन्ही हाताला येणार, गळ्याला येणार, सर्व व्हरायटी भेटणार नऊवारीमध्ये.
आजींना जर पाहिजे असेल तर वर्कचं भेटेल आजींना पण. <laughs>
हे बघा, हे पैठणी आहे, सेमी पैठणी.
ओके, आता पैठणी पण अशी पॅकिंग मध्ये येते ही.
हा पैठणी आहे, सेमी पैठणी. त्याच्यामध्ये बघा, हे याच्यामध्ये डिझाईन्स अजून खूप साऱ्या भेटतील तुम्ही दुकानमध्ये व्हिजिट केले तर. हे बघा,
वाव,
हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, सॉफ्ट येणार नाही कपडा.
ओके, ही मध्ये येईल पूर्ण आणि तो त्या साईडचा पदर असं कॉन्ट्रास्ट मध्ये येईल.
हा
ही सेमी पैठणी,
हा सेमी पैठणी.
यात अजून कलर भेटतील.
हा कलर खूप सारे भेटेल, डिझाईन येणार. तेच तुम्ही 5 साड्याच्या वरती असेल, लग्नाचा बस्ता असेल तर तुम्हाला 15 ते 20% लेस भेटणार याच्यामध्ये.
वाव, लवकर या, लग्नाचा बस्ता घ्या.
प्राइस लेबलवरती आहे ना, याच्यामध्ये लग्नाचं डिस्काउंट भेटणार, 15 ते 20% तुम्हाला डिस्काउंट भेटणार. हे बघा,
ही स्पेशल बघा, हळदीसाठी पण मस्त आहे बघा.
हे बघा, कांजीवरम बॉर्डर आहे याची, मोठी बॉर्डर आहे, छान आहे, सोबर बुट्टी आहे. आणि ही साडी फक्त 1425 आहे. हे बघा, याचे कलर रेंज बघा.
ओके, बघा आता आपण एक पिवळी बघा हातात बघतो.
हे बघा, त्याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे.
वाव, पिंक कलर, कलरच भरपूर आहेत बघा.
हा हे बघा, ही पण एक डिझाईन आहे याच्यामध्ये.
तुम्हाला चान्सच चान्स आहे इथं आल्यावरती. सुंदर साड्या आहे. hari om dadar west मध्ये शॉप आहे हे. आणि हे बघा, ही साडी स्पेशल नवरीसाठी, हळदीसाठी पण मस्त आहे. याची रेंज कशी सांगितली?
ही 1425.
ओके,
आता बघा, कुणाची सोबर आणि सोबर टेस्ट असेल, कुणाला म्हणजे असं जगामगा नको असेल तर हे बघा, सोबर कपडा, कपडा पण सॉफ्ट येणार आणि लाईट वेट पाहिजे असेल तर ही लाईट वेट साडी आहे.
ओके, शांत.
हे बघा, ऑल ओव्हर जरी येणार पूर्ण साडीला, लाईट वेट आणि सोबर साडी सेल्फमध्ये येणार,
ओके, आणि कॉन्ट्रास्ट नाही आहे, सेल्फ मध्येच आहे आणि त्याच्यावर काही असं स्टोन वगैरे काहीच नाही,
पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये येणार, सिम्पल आणि सोबर रिच लुक येणार याची.
फक्त जरी वर्क.
हा जरी वर्कमध्ये येणार. आता याचे कलर रेंज बघा किती छान आहे, एकदम सिम्पल सोबर कलर रेंज आहे.
आणि यात ज्यांना व्हाईट मध्ये बघा पूजेसाठी वगैरे पाहिजे असेल तर ह्या साडीमध्ये.
हे असे बघा, हे कलर्स आहे ना, याच्यामध्ये डिझाईन्स पण येणार. ही फक्त 1795 रुपयाची आहे, याच्यामध्ये 15 ते 20% लेस येणार. तुम्ही 5 साड्याच्या वरती घेताना 15 ते 20% लेस होणार.
ओके ओके,
आता बघा, कुणाला प्युअर कॉटन पाहिजे असेल तर हे घ्या, प्युअर कॉटनमध्ये सिम्पल सोबर, एकदम छोटी बॉर्डर, एकदम लाईट वेट साडी, प्युअर कॉटन आहे, कॉटन सिल्क कॉटनमध्ये आहे ना, प्युअर कॉटन.
आणि ते पण पूर्ण प्लेन मध्ये. साडीचं नाव काय येईल फक्त का नुसतं कॉटन? ओके, वाव, काय कलर आहेत बघा,
हे बघा, याचे कलर रेंज बघा,
मस्त. बघा आपण एक इकडचं साडी बघू, मध्ये ना पूर्ण असं प्लेन राहील. ही प्युअर कॉटन मध्ये ना, तर बघा अशी राहील आणि छानसे छोटेसे नाजूक काठ.
हां प्युअर कॉटन. आता बघा, हे पेस्टल कलर रेंज कोणाला पाहिजे असेल, सोबर कलर रेंज, हे पण बघा पेस्टलमध्ये ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला, स्टोन बिन काय नाही, लाईट वेट आहे.
आणि याला काही स्टोन वगैरे काही दिसत नाहीये.
काही छोटे मोठे प्रोग्राम, काय छोटे मोठे कार्यक्रमाला घालू शकता अशी साडी, लाईट वेट येणार,
मस्त, पूर्ण सेल्फ मध्ये,
सेल्फमध्ये येणार. हा
लाईट वेट आहे, स्टोन नाही आहे. ज्यांना स्टोन नाही पाहिजे असेल तर बघा ही साडी, स्टोनच्या पण साड्या आपण बघूच, पण याला स्टोन नाही. यात कलर सगळे लाईट आहेत का डार्क पण आहे?
हे बघा, पेस्टल कलर रेंज येणार हे सर्व.
ओके, सगळे पेस्टल कलर.
हे बघा,
वाव,
हे कलर रेंज येणार,
मस्त. बघा किती लाईट कलर आहेत, मस्त कलर आहे. हा पण brown, light brown type colour.
हा लाईट वेट आहे. आणि
आज आपण आलेलो होतो दादर वेस्टमध्ये hari om साडी शॉपला व्हिजिट द्यायला. सुंदर सुंदर साड्या, लग्नाचे बस्ते किंवा देणे घेण्याच्या साड्या, नवरीच्या स्पेशल सगळ्या साड्या आपण आज बघितलेल्याच आहे. शॉपमध्ये आल्यावरती तुम्हाला बघा सगळ्या पॅटर्नच्या साड्या देणे घेण्यासाठी कमी किमतीपासून तुम्हाला 15-20 हजारापर्यंत साड्या भेटून जात. 5 साड्या घेतल्या तुम्ही तर तुम्हाला 15 ते 20% डिस्काउंट भेटणार आहे. तर बघा अशा साड्या घ्यायच्या असतील नक्की व्हिजिट द्या hari om साडी dadar westमध्ये. चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.